नमस्कार, मी दत्तात्रय बोंबले, गाव करंजी, तालुका कोपरगाव. आमच्या या गोठ्यामध्ये आज ABS ब्रूटची कारवड झालेली आहे. ABS ब्रूटची सॉर्टेड सिमेंटची कारवड झालेली आहे. तिची आई बाये पांगरा सॉर्टेड सिमेंटची आहे. आम्हाला आमचे डॉक्टर गोविंद शिंदे, पडेगाव, तालुका कोपरगाव यांचं मार्गदर्शन व ABS टीमचे Nilesh Lagad sir यांचे मार्गदर्शन असून त्यांच्या मार्गदर्शनाने आज आमच्या इथे आणि चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीची एक कारवड तयार झालेली आहे. तिचे वजन पण खूप भारी आहे. तिचं वजन जास्त असूनसुद्धा गाईला विण्याच्या टायमाला अजिबात काही त्रास नाही झाला, ओढ ताण झाली नाही काही. तिची चेहरा बघा तुम्ही, एकदम म्हणजे इतर वासरांपेक्षा वेगळाच आहे. चेहऱ्याला व्हाईट कलर बिलर तिचा एकदम म्हणजे भारी आहे एकदम कलर पण, आणि तिची बॉडी पण एकदम लांब आणि सुदृढ आहे. आणि ABS टीमनी सांगितलेल्याप्रमाणे आम्हाला जे अपेक्षित होती तशी कारवड तयार झालेली आहे. या ABS टीमचे व आमचे डॉक्टर गोविंद शिंदे, पडेगाव यांचं पण मी आभार मानतो आणि ABS टीमचं पण मी आभार मानतो. ही कारवड जन्मतः आहे जवळजवळ एक 40 किलोची आहे.